नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर इयत्ता बारावीनंतर ज्यांना बी ई आणि बी टेक म्हणजेच इंजिनिअरिंग अंतर्गत विविध अभ्यासक्रमांकरता प्रवेश घ्यायचा आहे, तर याची नोंदणी कॅप प्रोसेस आहे ते दहा जुलैपासून सुरू होणार आहे. तर कॅप प्रोसेसपूर्वी आवश्यक कागदपत्रे जी तुमच्याकडे असणे गरजेचं आहेत आणि सर्व कागदपत्रे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कागदपत्र आहे सर्टिफिकेट ऑफ इंडियन नॅशनॅलिटी, म्हणजेच इंडियन नॅशनॅलिटी याचा उल्लेख असणारं सर्टिफिकेट, जन्मदाखला म्हणजेच भारतीय नागरिकत्व असलेली सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. यामध्ये जन्मदाखल्यावरती जर नॅशनॅलिटी इंडियन लिहिलेलं असेल तर ते देखील तुम्ही अपलोड करू शकता. यानंतर पाहू शकता की डोमासिल सर्टिफिकेट लागणार आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याचे. त्यानंतर पाहू शकता की जे कॅन्डिडेट रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येतात, ज्यांना आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे, अशा कॅन्डिडेटना कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणे बंधनकारक असेल. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे रिझर्व्ह कॅटेगरीमध्येच कास्ट सर्टिफिकेट जे आहेत तर त्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देखील अपलोड करावे लागणार आहे. तर मराठा कॅटेगरी अंतर्गत जे एस ई बी सी आरक्षण मिळाल्यामुळे सध्या तरी त्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट बंधनकारक नसणार आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. जर या अंतर्गत तुम्ही मोडत असाल तर तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वैध असणारे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अपलोड करावे लागेल. त्यानंतर पाहू शकता की इन्कम सर्टिफिकेट, पालकांचं उत्पन्नाचा दाखला तुम्हाला चालू वर्षाचा आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्न असल्याचा दाखला अपलोड करावा लागेल. त्यानंतर पाहू शकता की दहावीचे मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट दोन्ही तुम्हाला लागणार आहेत. बारावीचे मार्कशीट आणि त्यानंतर बोर्ड सर्टिफिकेट, अशा प्रकारे दोन्हीही सर्टिफिकेट अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर M H T C E T score card, तुम्हाला यावर्षीचं जे स्कोअर कार्ड आहे ते देखील तुम्ही तुमच्या लॉग इनमधून डाउनलोड करू शकता आणि पोर्टलवरती देखील तशी सुविधा दिली जाते. तर यानंतर तुमच्या ओळखीचा पुरावा, आधार कार्ड, पॅन कार्ड यापैकी जर काय असेल ते तुम्ही देऊ शकता. आणि अशा प्रकारे फोटो आणि सही देखील तुम्हाला स्कॅन करून ठेवायचे आहेत. तर हे सर्व डॉक्युमेंट पी डी एफ फाईलमध्ये अपलोड करायचे आहेत. फोटो, सही जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तर अशा प्रकारे येत्या काही दिवसामध्ये जे फॉर्म सुरू होईल त्याची ऑनलाईन कॅप प्रोसेस कशी असेल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.